बिहारमधील सत्तर वर्षीय लौंगीभुईया यांचा पराक्रम. शेतीला पाणी मिळावे म्हणून तीस वर्षात खोदला तीन किलोमीटर लांबीचा कालवा. एकटा माणूस काय करू शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे लौंगीभुईया. कौन कहता है आसमां में सुराख नहीं होता, कौन कहता है आसमां में सुराख नहीं होता. एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो, अगर इरादे बुलंद हो, कुछ कर गुजरने का जज्बा हो, तो कोई भी काम नामुमकिन नहीं. यालाच म्हणतात वन मॅन आर्मी. बिहारच्या गया जिल्ह्यातील लौंगीभुईया या पठ्ठ्याने खोदला तब्बल तीन किलोमीटरचा कालवा, जेणेकरून डोंगरातून येणारे पाणी गावकऱ्यांना कामी येईल आणि गावचा पाण्याचा प्रश्न सुटेल. या ध्येयवेड्या बुवांना कालवा खोदायला लागले तब्बल तीस वर्ष. आज यांचे वय सत्तरच्या पुढे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्या माध्यमातून तुम्हाला चांगलीच प्रेरणा मिळेल. तब्बल तीस वर्षानंतर त्यांचे स्वप्न साकार झाले. सोशल मीडियावरही लोक लौंगीभुईया यांची खूप प्रशंसा करत आहेत. तसेच बऱ्याच लोकांनी सुद्धा दुसरे दशरथ मांझी असे संबोधले आहे. काही वर्षापूर्वी तुम्ही बिहारमधील दशरथ मांझी यांच्याबद्दल ऐकलं असेल, ज्यांनी डोंगर फोडून त्यातून रस्ता तयार केला. आता अशीच एक घटना पुन्हा बिहारमधून आली आहे. बिहारमधील गया जिल्ह्यातील एका व्यक्तीने आपले कठोर परिश्रम व समर्पणाने हे सिद्ध केले की जर हिंमत असेल तर कोणतेही काम कठीण नाही. बिहारमधील गयापासून ऐंशी किमी अंतर असलेल्या कोठिलवा गावात राहणारे सत्तर वर्षीय लौंगीभुईया डोंगराळ रस्ता समतल करण्यासाठी तीस वर्ष परिश्रम घेतले आणि तीन किलोमीटर लांबीचा कालवा बांधला. आता या कालव्याद्वारे लोकांना सिंचनामध्ये अतिशय मदत होत असून शेतात भरपूर पाणी मिळते. एकट्याने कालवा खोदण्याचे काम लौंगीभुईया यांनी केले आहे. ते म्हणतात की खेड्यातील एका तलावात पाणी वाहून नेणारा कालवा खोदण्यास तीस वर्षे लागली. ते पुढे असेही म्हणाले, मागील तीस वर्षापासून मी जवळच्या जंगलात जाऊन कालवा खोदत आहे. या कामात कोणीही मला सहकार्य केलेले नाही. गावकरी आता उपजीविकेसाठी शहराकडे जात आहेत, पण मी गावातच राहायचे ठरवले. या भागात पाण्याच्या कमतरतेमुळे मका आणि हरभरा यासारखीच पिके घेतली जातात.
शेतीतून काहीच उत्पन्न मिळत नाही म्हणून अनेक तरुण शहरात गेले आहेत, असं स्थानिक लोक सांगतात. लौंगीभुईया यांनी तीस वर्षाआधी संपूर्ण डोंगर फिरून पाहिले. आपल्या गावाकडे पाणी कुठून वळवता येईल याबाबत एक नकाशा तयार केला. त्या नकाशावर आधारित एकट्याने तीस वर्ष कालवा खोदत राहिले. शेवटी तीन किलोमीटर लांब, पाच फूट रुंद आणि तीन फूट खोल असा कालवा तयार केला. भुईया यांनी खोदलेल्या कालव्यानंतर गावात एक तलाव बांधला गेला. त्यामुळे तीन गावातल्या तब्बल तीन हजार लोकांना याचा फायदा झाला आहे. या कालव्याचा पुरेपूर लाभ तीन गावातील तीन हजार लोक घेत आहेत. पूर्वी पावसाळ्यात डोंगरावर पडणारे पाणी थेट नदीत जात असे व याच गोष्टीचे भुईया यांना दुःख व्हायचे. हे पाणी शेतात येऊ शकले असते तर ग्रामस्थांना मदत होईल असे त्यांना वाटले. हे लक्षात घेऊन त्यांनी कालवा खोदण्याचे काम सुरू केले. तब्बल तीस वर्षानंतर त्यांचे हे स्वप्न साकार झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा फक्त एकच उद्देश आहे की मी एकटा काय करू शकतो. कोणतेही कार्य फक्त आणि फक्त एकटाच करू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपण पाहिलेला हा व्हिडिओ. मित्रांनो, आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.